नमस्कार मित्रांनो, मी Baliram chate आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण सेपरेट फक्त ट्रॅक्टरवाल्यांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. तर पाठीमागं पाहू शकता, आपल्या पाठीमागं मोगडा आहे आणि या मोगड्यासाठीच व्हिडिओ बनवत आहे आज आपण. आणि हा 9 फणी मोगडा आहे, पाहू शकता. तर व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे पहिले सुरुवातीला काय होत होतं माहिती आहे का, तर मोगड्याला समोरच्या दाताला आपण असे पट्टी फारोळे बसवीत होतो आणि पाठीमागच्या दाताला आपण असे बदामी फाळं बसवीत होतो. तर आपण हे आता का तर हेच भरपूर असं मेंटेनन्स ट्रॅक्टरवाल्याला परवडं नाही गेलं. त्यासाठी आपण काय केलं माहिती आहे का, ह्याचा एक नटबोल्ट 20-20 रुपयाला नटबोल्ट आणि ह्याचा सुद्धा 20-20 रुपयाला नटबोल्ट. हा फारोळा 200 ते 300 रुपयाला आहे, हा सुद्धा फारोळा 200 ते 250 रुपयापर्यंत आहे. त्यासाठी आपण हे न वापरता तर जुने जे मोगडे आहेत त्याला हेच आहेत आणि जुन्या पण मोगड्याला आपण मॉडिफाय केलेला आहे. आणि नवीन मोगड्याला आपण काय केलं माहिती आहे का, नवीनमध्ये अशा पद्धतीने मॉडिफाय केलेला आहे. पाहू शकता की आता आपण जे स्मॉल टाईप पणजी टाईप ज्या त्या दाताला सेपरेट सेपरेट असं पणजी टाईप फारोळे तयार केलेले आहे. त्याच्यामुळे कुठल्याच प्रकारचे झिरो मेंटेनन्स आहे. ह्याला कमीत कमी 3 ते 4 वर्षे ह्याला कुठल्याच प्रकारे मेंटेनन्स होत नाही. आणि बघू शकता की ह्या जुन्या मोगड्यामधून मधामध्ये रान राहत होतं, गवत राहत होतं. पाहू शकता ह्या की ह्याची रुंदी आहे 10 ते 11 इंच आणि ह्याच्यामधला गॅप आहे फक्त 7 इंच. त्याच्यामुळं रान म्हणजे असं पाळी घातल्याने रान होतंय, गवत राहत नाही, काही नाही, रोटर केल्याने रान होतंय. त्यासाठी जास्तीत जास्त ट्रॅक्टरवाल्यांनी अशा प्रकारे हेच फळं बनवून घेणं गरजेचं आहे. आणि पाहू शकता हे अवजार आपण चाटे शेती अवजारे अंबाजोगाई रोड किनगाव या ठिकाणी बनवलेलं आहे. धन्यवाद.